रस्ते आढळले काम झाले नाही दोन तीन वर्ष झाले हा मीच येतो नाहीत काउं साहेब अरे माझं काम आहे पैसे द्यायचं गावातल्या वडीलदारांनी बसवून वाद मिटवला पाहिजे त्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे नाही भेटलं तर या दवामुळे त्या प्रांताला घेऊन या त्या तहसीलदारला घेऊन जावा त्या व्हिडीओला घेऊन जावा त्या पीआय पी एस आय किंवा त्या जी घेऊन जावा माझा नावाचा वापर करा गोड <laughs> वाट मोठे पाण्यात झालेत पत्र देऊन झालेत सगळी पण काय कोणच ही करत नाही दखल घेतले तेच सांगतोय ती यादव सांगतोय पागारातून ठेवलं आज म्हणून अरे तेच सांगतो बाबा हा ते पण मी बघितलंय गावामध्ये फार सुधारणा व्हायला लागले की वाद वाढतात आणि पहिलं होतं तेव्हा वाद नव्हते